आज मंगळवार तीस जुलै कोयना धरणाचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये कोयना धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच किती क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे, याशिवाय कोयना धरण सध्या किती भरलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून काय होईल, आमचे जे काय अपडेट्स असतील ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि याचा फायदा नक्कीच आपल्या शेतकरी वर्गाला देखील होईल. त्यामुळे ही बातमी जास्तीत जास्त आपल्या शेतकरी वर्गापर्यंत देखील शेअर करा. तर यंदा पावसाळ्याची सुरुवात जूनपासून सुरुवात झालेली आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याचा अंदाज देखील हवामान विभागानं वर्तवलेला आहे. तर जूनमध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस झाल्याचं आपल्याला देखील पाहायला मिळालं. मात्र जुलै महिन्यात पावसानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी आपली दमदार हजेरी लावल्याचं देखील आपण पाहिलेलं आहे. तर सध्या कोयना धरणातून सकाळी आठ वाजता बत्तीस हजार क्युसेक विसर्ग सुरू होता. यामध्ये वाढ करून दुपारी बारा पासून बेचाळीस हजार शंभर क्युसेक करण्यात येणार आहे. सध्या ऐंशी पॉईंट चौदा टी एम सी पाणीसाठा आहे. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पस्तीस हजार चारशे एक आवक होत आहे. कोयना नदीवरील मुळगाव पूल पाण्याखाली गेलेला आहे. तर सातारा तालुक्यातील हमदाबाद आणि म्हसवे येथील पूलही पाण्याखाली जाण्याच्या मार्गावर आहे. यामुळे प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय.